नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
रात्रीच्या सुमारास धारदार कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघा अल्पवयीन विद्यार्थ्यांना घेतले पोलिसांनी ताब्यात. दोघांवर केले भारतीय हत्यार अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी योगेश सटाले आणि योगेश हक्के यांनी फिर्याद दिली आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे पोलिसांनी शहरातील गस्त वाढ केली आहे. रात्री 11:30च्या सुमारास आकाशवाणी ते हॉटेल कार्निवलकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक जण हातात कोयता घेऊन फिरत असल्याचं गस्तीवर असणाऱ्या पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील कोयता जप्त केला. तर हरिपूर रस्ता काळीवाट परिसरातील साई मंदिरानजीक एकानं जवळ कोयता बाळगल्याचं पोलिसांना दिसले. त्यालाही ताब्यात घेऊन त्याच्याकडील कोयता पोलिसांनी जप्त केलाय.